मागच्या सदतीस वर्षात जेव्हा कधी राजकारणासाठी विविध भाषणासाठी उभा राहिलो तेव्हा मी दुसऱ्यांसाठी भाषण केलं. ही पहिली वेळ आहे की मी इथे स्वतःहून उभा आहे आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक आहे. मी पहिल्यांदा स्वतःसाठी भाषण करतो. माझ्या वयाची सदतीस वर्ष ही मला राजकारणात झाली, कारण मी जेव्हा जन्म घेतला तेव्हा सन्माननीय भाईसाहेब सावंत हे या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री होते आणि ते कॅबिनेट मंत्री असताना हा माझा जन्म झाला त्यांचा नातू म्हणून. त्यामुळे राजकारणाचं बाळकडू काय असतं हे विक्रांत सावंतला शिकवायची गरज नाही. तो मागचे पावणे चाळीस वर्ष हे राजकारणच शिकत आलोय आणि ते माझ्या आईच्या पोटातनच शिकत आलोय. लक्षात घ्या. मला अजूनही आठवतं, आम्ही सकाळी सात सव्वा सात वाजता बसलो होतो आणि महेश धोरी साहेब आले आणि महेश दादाने मला सांगितलं की काय करतोय, आपल्याला हे इलेक्शन पेटवून घालायचंय. सन्माननीय आमच्या गावचं भूषण, आमच्या गावचं आधारस्थान संजू कानशे साहेब इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या संजय कानशे साहेबांसाठी. त्यांनी ही इलेक्शन पेटवून घातली, महेश धोरी साहेबांनी इलेक्शन पेटवून घातली आणि त्यांनी मला सांगितलं की बाहेरून तुझ्याशिवाय कोणालाही उमेदवारी मिळता नाही म्हणून. मी एक गोष्ट स्पष्ट त्यांना सांगितली, ज्यांच्या पाठीशी सन्मान्य नारायणरावजी राणे साहेब असतील, ज्यांच्या पाठीशी सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ज्यांच्या पाठीशी समस्त ही शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि आरपीआयची टीम असेल, त्याचं तिकीट कुठेही जाणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. जर कोणी इथे येऊन मीटिंग घेतली असेल तर परत एकदा मीटिंग घेऊ शकणार नाही. ही ताकद तुमच्या भावाची आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. ताकद लक्षात घ्या. त्यामुळे राजकारण आम्हाला शिकायची गरज नसते. आम्ही फक्त जेव्हा स्टेटसवर आमचे रील्स टाकतो तेव्हा त्या रील्स मध्ये फिरणारी माणसं ही कोणी पाच पाचशे रुपये देऊन आणलेली नसतात, तर ही माणसं आमची असतात, ही आमच्या प्रेमाची माणसं असतात. हे नीट लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी. मला बरेचदा लोक विचारतात, त्या दिवशी सचिन बेंद्रे साहेबांना कोणीतरी विचारलं की अरे रॅली तुम्ही काढतात रोज, काय चालला? मित्रो, ही रॅली नाही आहे. साठ सत्तर लोक ही आम्ही असेच राजकारणाच्या या प्रचाराच्या दरम्यान फिरत असतो. पण ही साठ सत्तर लोक ही कोण असतात, तर हे सर्व माझ्या परिवारातले लोक असतात. आज इथे प्रत्येक जणांनी एफर्ट्स दिलेले आहेत, प्रत्येक जणांनी. श्यामभाई, तुम्ही आम्हाला दोन दिवस तुम्ही आणि वहिनींनी जेवायला घातलात, एकदा जोरदार टाळ्या तुमच्या दोघांसाठी लक्षात घ्या. तुम्ही दोघांनी केलेल्या एफर्टसाठी. शक्य नसतं मित्र हे सगळं. जेव्हा आपण साठ सत्तर लोक चार पाच दिवस ही लोक एवढी मेहनत करून त्यांना जेवायला घालतात, म्हणजे अतिशय अशी परिस्थिती आहे की मी इथे जेवण देताना सुद्धा, ऑर्डर्स देताना सुद्धा आपल्या गावातील प्रत्येक कॅटर्सला ऑर्डर मिळावी ह्याची सुद्धा दक्षता ही आमच्या टीमने घेतली आहे. लक्षात घ्या, प्रत्येकाला एक ऑर्डर मिळावी म्हणून.
अग्रसर त्याच्या शुभम आहे आमचा, कुठे दिसत नाही मला तो. उद्याचा नाश्त्याची ऑर्डर त्यांनी घेतलेली आहे ऑलरेडी, म्हणून गायब आहे दिसतोय. मित्र, माझे युवा मित्र सगळ्यांची साथ मला लाभली, माझ्या सर्व बहिणींची साथ मला लाभली. आपण सर्व एखाद्या रान पेटवल्यासारखं, एखादा वणवा पेटल्यासारखं निघतात. जेव्हा ही लोक प्रचाराला निघतात, हरमलकर साहेब, मला अजूनही आठवतं, मला लहानपणी त्या पुस्तकांमध्ये लिहिलेलं असं आठवतं की छत्रपती शिवाजी महाराज निघायचे तेव्हा त्यांच्या सोबत जी त्यांची फौज असायची त्यांनी दिल्लीचा तख्त हलायचा. तशी ही फौज जेव्हा निघते तेव्हा या रस्त्यावरची धूळ माती जेव्हा उडत असते, मला ते सगळी लोक तशीच दिसत असतात. लक्षात घ्या, तुम्ही सर्व आमचा आदरस्थान आहात. उद्यापासून आम्ही माझगावच्या बाहेर निघतोय, लक्षात घ्या. हा माझा हुंकार आहे तुमच्या सर्वांना, माझी हाक आहे, लक्षात घ्या. उद्या आम्ही कुबल साहेब तुमच्याकडे येतोय, उद्या आम्ही चराठ्यात येतोय आणि हा विजय रथ घेऊन आम्ही चराठ्यात येतोय आणि आम्ही चराठ्याचा प्रत्येक उमरा उद्या जाणार आणि या पुढच्या अठ्ठेचाळीस तासात चराठ्याचं असं एक घर नसणार ते म्हणणार नाही की विक्रांत सावंत आणि गावकर मॅडम तिथे आले नाही, असं असणार नाही. हा माझा शब्द आहे तुम्हाला. तसंच करत असताना परवा रविवारी आम्ही तुमच्याकडे येतोय गावकर साहेब ओटवण्यात, आणि ओटवण्यात येत असताना मी तुम्हाला शब्द देतो की लोक मला विचारतात तुम्ही माझगाव तीन दिवसात कसं पार केलं, तीन दिवसात कसं पार केलं बघायचे असेल तर या माझ्या सगळ्या महिला भगिनी इथे आहेत, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सचिनजी, तुम्ही या सगळ्यांचं नाव काढला, हा माझा संवेदनशील असणारा उमेदवार आहे, इथे सगळ्यांसमोर बसलाय. माझ्या सर्व महिला इथे उपस्थित आहेत, त्यांनी ही इलेक्शन हातात घेतलेली आहे. विक्रांत सावंत, सचिन बिर्जे किंवा गावकर मॅडम नाही, तर या प्रत्येक महिलेनी जणू ही इलेक्शन आपली आहे असं समजून प्रत्येक जण हे दारात फिरलं. कारण आमचं फिरणं हे साहजिक आहे, आम्हाला तिकीट मिळालंय त्यामुळे आम्ही जातो, दारात जाणार हे आमचं कर्तव्य आहे. पण या लोकांनी